नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 61. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की भाग वाचायला आवडेल, त्यामुळे मी यापुढील सर्व भाग वाचायला जमेल असेच टाकणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना आवडेल ही अपेक्षा आहे. तर आजच्या भागाला सुरुवात करूया. आई, हा तर आईचा आवाज आहे. आई असं का ओरडली? ओ गॉड, न्यूज आली की काय? देवांश ताडकन बेडवर उठून बसला. त्याने मोबाईलला न्यूज ऑन केल्या. त्यात मिशन भारतविषयी माहिती सांगत होते. त्याने बातमी अर्धवट टाकली आणि धावतच खाली यायला निघाला. खाली सगळेजण सुतकी चेहऱ्याने बसले होते. आईंना चक्कर आली होती. गीतिका त्यांच्या डोळ्यावर पाणी शिंपडवून त्यांना उठवत होती. रेणू, रिया दोघीही रडत होत्या. देवला खाली आलेलं पाहताच गीतिकाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात काळजी होती. न्यूजमुळे ती काय ते समजून गेली. राहुल दादा, तुम्ही आईंना रूममध्ये घेऊन चला, मी थांबते त्यांच्याजवळ, गीतिका म्हणाली. माफ करा गीतिका वहिनी, पण तुमचं तुमच्या नवऱ्यावर खूप प्रेम होतं ना? मग आता तो गेल्यावर तुमच्या डोळ्यात एक अश्रूही नाही? शीतल म्हणाली. शीतल वहिनी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईन, पण आता मला आईंची जास्त काळजी आहे. राहुल दादा, आईंना आत नेऊया, गीतिका म्हणाली. राहुलने स्वतःला कसंबसं सावरलं आणि आत घेऊन आला. सगळेजण त्यांच्या मागे आत आले. डोळ्यावर पाणी मारल्यामुळे आईंना शुद्ध आली. त्या हमसून हमसून रडू लागल्या. आई शांत व्हा तुम्ही, गीतिका त्यांना धीर देत म्हणाली. गीतिका, माझा देव, आई म्हणाल्या. राहुल दादा, मला वाटतं आईंना आराम करू द्यावा. तुम्ही सगळे बाहेर जा. मी, रिया वहिनी आणि रेणू इथे थांबतो, गीतिका म्हणाली. गीतिका अगं, राहुल म्हणाला. दादा प्लीज, गीतिका बोलली. राहुल सगळ्यांना बाहेर घेऊन गेला. रिया वहिनी, जरा दरवाजा लावून घे, गीतिका म्हणाली. हो लावते. रिया दरवाजा लावायला निघून गेली. आई अजूनही रडतच होत्या. आई माझ्याकडे बघा. गीतिकाने आईंचा चेहरा स्वतःकडे वळवला. आई, देवांशना काही झालं नाहीये. आता देव क्षीरसागर म्हणून जी व्यक्ती आले ते आपले देवांश आहेत, गीतिका म्हणाली. काय बोलतेस गीतिका तू? मला माहितीये तुला हे सहन करणं कठीण जाते, पण, आई म्हणाली. आई, मी देवसोबत बोललीये. मला आता कळलं ते आपल्याला ओळख का दाखवत नाहीत ते. मगाशी मी बेडरूममध्ये गेले तेव्हा त्यांचं बोलणं ऐकलं. खरं सांगू, मलाही त्यांचा खूप राग आलाय. पण ही न्यूज पाहून लक्षात आलं की ते आपली ओळख का लपवतायत, गीतिका म्हणाली. वहिनी, तू ठीक आहेस ना? मी समजू शकते दादा गेल्याचा तुला धक्का बसलाय, पण, रेणू म्हणाली. नाही रेणूताई, मी माझ्या देवना ओळखणार नाही का? आई, तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? सांगा ना, गीतिका म्हणाली. तुझ्यावर विश्वास नाही असं कसं म्हणेन मी, आई म्हणाल्या. मग मी काय सांगते ते ऐका. कदाचित या मिशनमुळे देवांश ओळख दाखवत नसतील. या मिशनमध्ये ते शहीद झालेत असं दाखवल्यामुळे कदाचित ते असं वागत असतील, गीतिका अंदाज वर्तवत म्हणाली.
आई, गीतिकाच्या बोलण्यात पॉइंट आहे. आई, मलाही असंच वाटतं. हा जो देव आलाय तोच आपला देवांश आहे. रिया गीतिकाच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाली. आई, मी त्यांच्याकडून हे नक्की कबूल करून घेईन. पण. गीतिका म्हणाली. पण काय? आई म्हणाल्या. या जगासाठी देवांश जोशी शहीद झालेत. बोलताना गीतिकाची जीभ अडखळली. गीतिका, आई म्हणाल्या. आई, आपल्यासाठी आपलं माणूस जवळ असणं जास्त महत्त्वाचं ना? देवांश कुठलंही नाव लावू देत, माझ्यासाठी ते असणं महत्त्वाचं आहे. गीतिका म्हणाली. वहिनी, पण लोकांना काय सांगायचं? आणि मेन म्हणजे तू. रेणू अडखळत म्हणाली. गीतिकाचं बोलणं पटतंय मला. आणि लोकांना काय उत्तर द्यायचं ते मी पाहते. आई निर्धाराने म्हणाल्या. आई, रेणूताईचं लग्न आणि सगळी फंक्शन जसे ठरवले तशीच होतील. गीतिका म्हणाली. वहिनी, ते चांगलं दिसणार नाही. लोक काय म्हणतील? रेणू म्हणाली. लोक काय म्हणतील यापेक्षा तुझा आनंद जास्त महत्त्वाचा. आपल्याला तर माहिती आहे ना देवांश इथे आहेत ते, तेवढंच बस आहे. गीतिका म्हणाली. बाहेर जाऊ. बाहेर काय चालू आहे तेही पाहायला हवे. आई म्हणाल्या. आई, तुम्ही बाबा आणि दादांसोबत बोलून घ्या. तुम्हाला शंका असेल तर स्वतः खात्री करून घ्या. गीतिका म्हणाली. अगं, तू त्याला ओळखलंयस म्हणजे विषयच संपला गीतिका. तू त्याला ओळखणार नाहीस असं होणारच नाही. चला बाहेर जाऊ. आई बेडवरून उठत म्हणाल्या. दरवाजा उघडून चौघीही रूमच्या बाहेर निघून आल्या. त्यांना पाहताच बाबा पुढे आले. आशा, बरी आहेस ना तू? बाबांनी काळजीने विचारलं. हो, मी बरी आहे. रिया, चला जेवणाची तयारी घ्या, सगळे खोळंबलेत. आई म्हणाल्या. आशा, अगं काय बोलतेस तू? इथे तुझा मुलगा तुला कायमचा सोडून गेला आणि तू. बाबा म्हणाले. हे बघा, आता यांनी न्यूजवर दाखवलं म्हणून आपल्याला कळलं. दाखवलंच नसतं तर काही कळलं असतं का? बरं, कशावरून तो आपला देवांश आहे? आणि असेल तर तो जेव्हा आपल्याला न सांगता सोडून गेला तेव्हाच मी आशा सोडली होती. चुकीचं काही करण्यापेक्षा माझा मुलगा देशासाठी शहीद झाला हेच भरपूर आहे माझ्यासाठी. निदान कळलं तरी तो काय काय करत होता ते. आई थोड्या कठोर शब्दात म्हणाल्या. वहिनी, कसाही असला तरी तो आपला होता. निदान त्याच्या आत्म्याच्या शांतीसाठी तरी. मोठे काका म्हणाले. आशा, आशा, अगं निदान गीतिकाच्या बाबतीत तरी काही रूढी परंपरा आपल्याला पाळायला हव्यात ना? मोठी काकी म्हणाली. वहिनी, तुमचं बरोबर आहे. पण जोपर्यंत मी देवांशची बॉडी, बोलताना आई अडखळल्या, पाहत नाही ना तोपर्यंत मी गीतिकाच्या कपाळावरचं कुंकू पुसू देणार नाही. मला सांगा, जगात एकच देवांश जोशी आहे का? त्यांनी फक्त नाव सांगितलं आणि फक्त नावावरून मी हे मान्य करणार नाही की देवांश आपल्यात नाहीये. आई म्हणाल्या. आईचं बदललेलं वागणं पाहून सगळेजण बुचकळ्यात पडले.
कुणाला काय बोलावं तेच सुचत नव्हतं. बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावरून हेच दिसत होतं की त्यांना आईंचं बोलणं पटलं नाही. देवांशला मात्र आईच्या बोलण्याचं कौतुक वाटलं. आई सगळ्यांसोबत बोलत असल्या तरी नजर मात्र देववर होती. त्या त्याचे एक्सप्रेशन न्याहाळत होत्या. यावर कुणाला काही बोलायचं असेल तर इथंच बोलून घ्या, नाहीतर तयारीला लागा. गीतिका, देवांशच्या गैरहजेरीत आजपर्यंत तू तुझी सगळी कर्तव्य पार पाडलीस. 2 दिवसात तुझ्या नणंदेचं लग्न आहे. आज घरात मेहंदी आहे. अपेक्षा आहे तू माझं ऐकशील. आई म्हणाल्या.
हो आई, गीतिका म्हणाली. अहो राहुल, जरा माझ्यासोबत रूममध्ये चला. गीतिका, रिया, जेवणाची तयारी घ्या तोपर्यंत मी आले, आई म्हणाल्या. चालेल आई, दोघीही म्हणाल्या. आईंचं बोलून झालं तसं त्या आत निघून गेल्या. गीतिका आणि रिया किचनमध्ये निघून आल्या. दोघींच्याही डोक्यात टीव्हीवरील बातमी घुमत होती. गीतिका, देव असा का वागतोय आपल्याशी? रिया हळूच गीतिकाच्या कानात म्हणाली. टीव्हीवरील बातमी ऐकून तरी असं वाटतं की त्या कारणामुळे ते असं वागत असतील, गीतिका म्हणाली. गीतिका, एक बोलू? रिया म्हणाली. बोल ना, गीतिका म्हणाली. तू खूप ग्रेट आहेस. देवांश खूप लकी आहे की त्याला तुझ्यासारखी लाईफ पार्टनर मिळाली, जी या अशा कंडिशनमध्ये सुद्धा स्वतःच्या आधी घरच्यांचा विचार करते, त्याच्या गैरहजेरीत घरच्यांना प्रोत्साहित करते, रिया म्हणाली. देवचं माहीत नाही, पण मी मात्र फार कमनशिबी आहे. आधी ते मला सोडून गेले आणि आता परत आले तर ओळख दाखवत नाहीत. त्यात भर या बातमीची. रिया वहिनी, काय असेल गं माझं आयुष्य? उरलंय का माझं आयुष्य? कशासाठी जगतेय मी? गीतिका अश्रू ढाळत म्हणाली. असं नको बोलू गं तू. तुझ्यामुळे हे घर खंबीर उभं आहे. थोडे दिवसात सगळं ठीक होईल. देवांश आलाय ना परत, रिया म्हणाली. पण आता ते माझे देव नाहीत ना. मी त्यांना त्या नावाने हाक मारू शकत नाही. त्यांच्याशी अधिकाराने बोलू शकत नाही. काय उपयोग आहे माझ्या असण्याचा? गीतिका म्हणाली. मी बोलू का देवांशसोबत? रिया म्हणाली. तुलाही ते हेच ऐकवतील की ते देव क्षीरसागर आहेत. जाऊ दे, यापुढे श्वास आहे तोपर्यंत जगायचं, गीतिका हताश होत म्हणाली. रिया आणि गीतिका बोलत असताना आई किचनमध्ये आल्या. आईंना पाहून दोघींनी विषय बदलला. रिया, पार्लरवाली कधी येणार आहे? मेहंदीचा प्रोग्राम कधी चालू करायचा? आई म्हणाल्या. आई, ती संध्याकाळी 7पर्यंत येईल. रेणूच्या हातावर मी मेहंदी काढेन, बाकीच्यांच्या हातावर ती काढेल, रिया म्हणाली. रियांश देईल ना काढू? आईंनी विचारलं. हो देईल, तो 7:30पर्यंत झोपतो तेव्हा मी काढून घेईल, रिया म्हणाली. चालेल, आई बोलल्या. गीतिका, तुम्ही तिघी छान तयार व्हा. तुला कुणी काही बोललं तर मी आहे, आई म्हणाल्या. हम्म, गीतिका मान खाली घालून म्हणाली. थोड्या वेळात बाहेर जेवणाची ताटं घेण्यात आली. आईंनी राहुल आणि बाबांना समजावल्यामुळे ते थोडे शांत होते. पण बाकीचे मात्र त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. त्यांना नावं ठेवत होते. जेवण आवरून देव रूममध्ये निघून गेला. गीतिका रेणूच्या रूममध्ये निघून आली. ती रूमच्या गॅलरीत डोळे मिटून बसून राहिली. तिच्या डोक्यात देवचे विचार चालू होते. त्याचा बदललेला लूक, त्याचं वागणं आणि त्याचे आईज. रिंग मास्टर, सगळ्या गोष्टी बदलल्यात तरी काही हरकत नव्हती, पण डोळे, त्यावर तरी ब्राउनी लेन्स लावायला हवे होता तो. तुमचे ब्राउनी आईज मला किती आवडतात माहीत आहे ना तुम्हाला? की आता तेही विसरलात? मीच वेडी तुमच्या आठवणी झुरतेय, तुमच्या आवडीनिवडी जपतेय, पण माझ्या भावनांना तुमच्या नजरेत काही किंमत आहे असं आता मला तरी वाटत नाही, गीतिका विचार करत होती. विचार करता करता तिला डोळा लागला. रडून रडून ती खूप थकली होती.
संध्याकाळी 5च्या दरम्यान देवांशला चहा घ्यायला खाली बोलावलं. तो फ्रेश होऊन खाली निघून आला. रेणू त्याच्यावर नजर ठेवून होती. रियाने देवला चहा आणून दिला. त्याने चहाचा कप घेतला आणि बाजूला ठेवला. नेमकं तेवढ्यात समोरून काका आले. देवने त्याचा चहा काकांना दिला. याला काय झालं? याने चहा का प्यायला नाही? काय प्रॉब्लेम आहे का? रेणू स्वतःशीच विचार करत म्हणाली. आयडिया! रेणू धावत रूममध्ये निघून आली. तिने गीतिकाला झोपेतून उठवलं. वहिनी, रेणू म्हणाली. काय झालं रेणूताई, काही प्रॉब्लेम झालाय का? गीतिका म्हणाली. प्रॉब्लेम वगैरे काही नाही, तू जरा माझ्यासोबत खाली चल आणि एक कप चहा बनव, रेणू म्हणाली. एक कप तुला हवाय का? गीतिका म्हणाली. ते नंतर सांगते, तू चल तर. रेणू गीतिकाला खाली घेऊन आली. वहिनी, पटकन चहा ठेव, रेणू तिला सगळं सामान काढून देत म्हणाली. गीतिकाने चहा बनवायला घेतला. चहा बनवून झाला तसं तिने तो कपामध्ये ओतला. रेणूताई, झाला चहा बनवून, गीतिका म्हणाली. ओके, मग आता तो दादूला नेऊन दे, रेणू म्हणाली. काय? अगं पण का? त्यांच्यासाठी स्पेशल चहा कशाला पाहिजे? गीतिका म्हणाली. का ते नंतर सांगते, तू चल पहिले. रेणू गीतिकाला बाहेर घेऊन आली. देवांश बाहेर साईडला बसून मोबाईल पाहत होता. गीतिका त्याच्यासमोर उभी राहिली. मिस्टर देव, तुमच्यासाठी चहा आणलाय, गीतिका म्हणाली. ओ thank you ma'am, देव तिच्याकडे पाहून हसत म्हणाला. गीतिकाने त्याला चहा दिला आणि ती आत निघून गेली. रेणू दरवाजात तिची वाट पाहत होती. झालं तुझं समाधान? आता आपण आवरून घेऊया का? गीतिकाने विचारलं. आधी बाहेर बघ, मग आत जाऊ, रेणू तिला मागे वळवत म्हणाली. दोघीही दाराआडून देवकडे पाहत होत्या. देवने चहाचा कप हातात घेतला. त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. Thanks Geet, thank you so much. तू जोपर्यंत चहा देणार नाही तोपर्यंत मी चहा पिणारच नव्हतो. मला माहिती आहे मी तुला खूप छळतोय, पण यावेळेस मला तुला प्रेमात पाडायचंय. मला तुझ्यासाठी वेडं व्हायचंय. तुझ्या आयुष्यात छोटे छोटे प्रेमाचे मोमेंट आणायचेत. मला तुझं होऊन जायचंय गीत, मला तुझं होऊन जायचंय. देवांश स्वतःशीच हसला आणि चहा पिऊ लागला. बघितलंस वहिनी, रेणू म्हणाली. काय? गीतिका म्हणाली. दादू चहा पितोय, रेणू बोलली. रेणूताई, यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? गीतिका म्हणाली. अरे मगाशी रिया वहिनींनी चहा दिला तेव्हा त्याने तो काकांना देऊन टाकला, स्वतः प्यायला नाही. पण तू दिलास तर हसत हसत चहा प्यायला. याचा अर्थ तो देव दादूच आहे, रेणू आपलं लॉजिक लावत म्हणाली. हो गं रेणूताई, माहिती आहे मला. आता तू आत चल, नाहीतर सगळ्यांना वाटेल की मी त्यांच्यावर लाईन मारते, गीतिका म्हणाली. वहिनी त्याच्यावर, रेणू बोलली. रेणूताई चल गं तू. गीतिका रेणूला ओढत आत घेऊन गेली. देवने चहा प्यायला आणि बाहेर गार्डनमध्ये फेऱ्या मारू लागला. तो फिरत असताना राहुल त्याच्या शेजारी येऊन उभा राहिला. तुला पण गार्डन आवडतं का? राहुलने प्रश्न केला. राहुलच्या अचानक येण्याने देव दचकला. काय म्हणालात का? देवने विचारलं. नाही म्हटलं, तुम्हालाही गार्डन आवडतं का? राहुल बोलला. हो, खूप आवडतं, देव म्हणाला.
ॲक्च्युली तुम्हाला सॉरी म्हणायचं होतं. तुम्ही आल्या आल्या सगळेजण तुम्हाला देवांश समजून तुमच्याकडं पाहायला लागले. त्यामुळे तुम्हाला त्रास झाला असेल. राहुल म्हणाला. It's okay. देव बोलला. तुमचं आणि देवांशचं फेसिंग सेम आहे ना, त्यामुळे असं झालं. राहुल म्हणाला. मी असं ऐकलंय की जगात एका चेहऱ्याच्या 7 व्यक्ती असतात. तसं असेल कदाचित. देवांश बोलायचं म्हणून बोलून गेला. असेलही, पण तुमच्यामुळे आम्हाला देवांशला भेटल्याचं समाधान तरी मिळालं. Thanks Dev, thank you so much. Rahul त्याला मिठी मारत म्हणाला. राहुलने मिठी मारली तसं देवांशचे डोळे भरून आले. दादा thanks रे, तुझ्या मिठीची मला खूप गरज होती. देवांश मनातल्या मनात म्हणाला. राहुल त्याच्यापासून दूर झाला. सॉरी, ॲक्च्युली भावनेच्या भरात तुम्हाला राग आला असेल तर मनापासून सॉरी. राहुल म्हणाला. It's okay दादा. आहो जाओ करण्यापेक्षा तुम्ही मला नावाने हाक मारली तरी मला जास्त आवडेल. देव म्हणाला. Thanks. बरं चल मी आत जातो. रेणूला आवरायला सांगायला हवे. मागे लागल्याशिवाय ती काही आवरायला घ्यायची नाही. राहुल हसत म्हणाला. ओके आवरा तुम्ही. काही काम असेल तर मला नक्की सांगा. देव म्हणाला. हो. राहुल बोलला. देवसोबत बोलून राहुल आत निघून गेला. जाता जाता देवच्या चेहऱ्यावर समाधान देऊन गेला.